आज आपण उपवासाचे फ्रेंच फ्राईज बनवतोय, तर त्यासाठी मी ते 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला ते असे कट करून घ्यायचे. जर फ्रेंच फ्राईज बनवण्याचं तुमच्याकडे जर कटर असेल तर त्यांनी कट केलं तरी चालेल, परंतु मी इथे अशा वेळीनीच कट करते, खूप जास्त जाडसर नाही, बस अशा स्लाइड करायच्या आहे आपल्याला बटाट्याच्या. तर मी सर्व बटाट्याचे अशा प्रकारचे स्लाइड करून घेतलेले आहे. इकडे गॅसवर मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता ते पाणी आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. ह्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. पाणी गरम झालंय. आता आपण हे बटाट्याच्या स्लाइड यामध्ये खूप जास्त शिजवून नाही घ्यायच्या, जास्तीत जास्त आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिटे ह्या आपल्याला फक्त अशा थोड्याशा वाफळून घ्यायच्या आहेत. ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या ज्या बटाट्याच्या स्लाइड आहेत त्या आपल्याला एका सुती कपड्यावर थोड्याशा सुकवून घ्यायच्या आहेत. इकडे आपल्या बटाट्याच्या स्लाइड मस्त अशा थंड झालेल्या आहेत. ह्या स्लाइड मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आहे. आता त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत लाल मिरची पावडर. तुमच्याकडे जर उपवासाला जिरा पावडर किंवा जिरे चालत असतील तर तुम्ही तेही ॲड करू शकता. मी देखील ॲड केले. अगदी थोडंसं काळं मीठ आणि मी इथे आता राजगिऱ्याचं पीठ वापरते. आपण जे बिना उपवासाचे फ्रेंच फ्राईज खातो तर त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला असतो, परंतु आता उपवासाला कॉर्नफ्लॉवर चालत नाही म्हणून आपण इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही राजगिऱ्याच्या ऐवजी साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ घेतलं तरी चालेल. इकडे कढाईमध्ये मी उपवासाचं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय. आता आपण यामध्ये बटाट्याची चिप्स सोडूया. एका वेळी कढाईमध्ये जेवढे बसतील तेवढेच आपल्याला यामध्ये सोडायचे आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे मस्त असे कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे. आपले फ्रेंच फ्राईज आता तळून झाले. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते आणि आता अशाच प्रकारे बाकी सर्व फ्रेंच फ्राईज आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे बटाट्याचे फ्रेंच फ्राईज उपवासाचे तयार झालेले आहेत. अगदी मस्त. आणि याला वरतून आपल्या जे राजगिऱ्याच्या पिठाची आपण लेयर लावलेला होता तो देखील खूप सुरेख आणि टेस्टला देखील हे खूप सुंदर झालेले आहे.
मस्त. तर तुम्ही देखील उपवासाला अशी राजगिऱ्याचे फ्रेंच फ्राईज नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवलेले फ्रेंच फ्राईज कसे वाटले ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.